बाटली घे त्याची. ती बाटली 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 घे. दे इकडे. इथं का? बाबा शाळेत जाताना बाबूला
तर पूर्ण तर रेडी झालेली आहे. मी साडी पण घातलेली आहे आणि आता थोडंसं परफेक्शन, म्हणजे एवढं परफेक्ट मेकअप नाही केलं, बट थोडंसं मेकअप केलं लाईट लाईट. आणि खूप सुंदर असे ह्या हँगिंग आहेत. आता मी ट्राय करते का हे आपण आजच आपण लावून टाकूया दरवाजाला, मस्त वाटतं पण.
ते पुऱ्या बघा किती गोल मगाशी ना वाटीने कापून घेतल्या एकदम मस्तपैकी बायकोने.
आधी मी लाटून लाटून घेतल्या.
पुऱ्या जमतात. तेल गरम करत ठेवलं आहे आणि ते छोलेची भाजी रेडी झालेली, ते भात पण रेडी झालेला आहे. सर्व स्वयंपाक एसके करते, व्हेज नॉन व्हेज.
काजू.
हो, असं वाटतं तुझ्यासोबत माझा पण उपवास झालाय. आता जस्ट मी मार्केटमधनं आलो आणि सामान घेऊन आलेलो आहे. आणि आता बाकी सामान मी पप्पांना सांगितलं आणायला, कारण का आज आहे तो म्हणजे लास्टचा गुरुवार आहे. सो सुवासनी लोकांना जेवणाला बोलवतात, म्हणजे बायांना. 5 बाया का 7 बाया असतात. गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी आपण केलेला हा प्रोग्राम मस्तपैकी. तर चला घरी जाऊया, आईस्क्रीम तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवतो काय काय आणि मग कंटिन्यू करूया ब्लॉग. रांगोळी काढते एसके आता, तर रांगोळी काढून घेते पुल्ली अगोदर, मग नंतर मग सर्वपैकी पूजा तर झालेली आहे. तर रांगोळी बघा किती भारी काढली आहे.
बाबू झोपेपर्यंत कमी टाइम येईल माझ्याकडे. तसं मध्ये सगळं आवरायला लागलं.
पण रांगोळी जास्त नको काढू बाबू, बाबू तिकडे जाईल. आता आम्हाला इकडे ना काय करायचं काहीच माहिती का, लाकड असं लावायचं आहे पट्ट्या. हे बघ इथे या भिंतीला लावलेल्या आहे ना, ह्याच लावायच्या आपल्याला.
चपलांचं. अच्छा हा, ते बाबू
हा असं.
मला वाटतं त्याला बोलवा, ते दोन्ही पण करून देईल ते झोपायचं काम पण
हा, आणि एक बेडरूममध्ये TV लावायचं आहे.
आणि एक कनेक्शन पण द्यायला लागेल.
हा, तर बेडरूममध्ये TV लावूया आता आपण पहिले.
वायरिंगचं कनेक्शन.
ते पण. आज मला किती काम आहे माहिती आहे तुला?
किती?
2 व्हिडिओ एडिट करायचे आहे, शॉर्ट व्हिडिओ. कोणत्या SK सलूनचा ब्लॉग एडिट करायचा आहे.
ते ना आधी हा टाकायचा पहिले.
अगोदर हा टाकूया, नंतर ते टाकूया. काहीच विचार केला आहे आम्ही 2-2 ब्लॉग टाकायचा दिवसामध्ये, लवकरच सक्सेसफुल होऊ.
बाबूचा अकाउंट
2-2 बाबूच्या पण अकाउंटला एक ब्लॉग असेल आणि आमच्या पण.
हो, कारण आम्ही एवढी मेहनत करून आमच्या अकाउंटमध्ये काही सिल्वर बटन आलं नाही, तर आता विचार करू बाबू आमचं पण नक्की येईल त्याच्या अकाउंटला बेस्ट आहे.
आज एसकेने ना कितीतरी वर्षानंतर रिअल गोल्ड घातला म्हणजे ना.
हो.
हा पॅन्डल आणि कानातले आणि बांगड्या, रिअल गोल्ड एवढ्या वर्षानंतर घातला.
बस.
गंटनचा आता काय झालंय, गंटनचा खूप मोठा विषय, कधीतरी मांडूया.
तुटायला आलेलं भीती वाटते आणि बाबूला घेऊन तर रिस्की एकदम.
तुटायला आली आहे अरे म्हणून तर आता जाऊन द्या. आता पूजा मस्त SK नीट करेल, सर्व बाया येईल. आणि आता SK ना काय करणार आहे, पुऱ्या करते, मग पुऱ्या करून घेते आणि मी जाते.
तर मग एक पार्सल पहिले ते ओपन व्हिडिओ काढून घेऊ.
काय आलं पार्सल दाखव चल.
मस्तपैकी ना तोरण वगैरे आहे, आपण वापरून टाकू आज.
ओहो,
टाईम पण आहे चांगला, दिवस पण आहे चांगला.
पूजा मांडून घेते SK. आपण नेहमीसारखी पूजा आपली, फक्त तिसरी नाही करायला भेटली कारण का लेडीज प्रॉब्लेम आलेला त्याच्यामुळे. बाकी काय दुसऱ्याने पहिलं मस्त केलं होतं SKने ना,
मम्मीने मांडलेली. हो, मम्मीने मांडलेली पण ती.
मम्मीने मांडली. म्हणजे पूजा केलेली आम्ही घरी, असं नाही. मम्मीने मी बोललेलं SK मी करतो, पण SK नका नका करेल आई, आई आई येऊन करून गेल त्या. आम्ही एवढं करतो ना गाईस, खरं सांगतो, एवढं करू पण ना लोक आम्हाला नावं ठेवतात. म्हणजे तुम्ही काय नाही करत, नुसते फिरत असतात, नुसतं व्हिडिओ काढतात. अरे व्हिडिओ काढतात काय व्हिडिओ काढतात, ज्यांना माहिती आहे व्हिडिओ काढण्यात पण आम्ही व्हिडिओ काढतो, पण आमचा त्यात पण म्हणजे ना इन्कम येते आणि एक परत ना पेमेंट पण येतो आम्हाला थोडाफार, काही XYZ ते पण होऊन जातो आणि आमचा शौक आहे ते पण पूर्ण होतो आणि आम्ही सर्व कामं करून करतो. पण लोक नावं ठेवायला लई जणं असतात, काय सांगू तुम्हाला, आम्हाला माहिती आहे. ते नाही का बोलेल एक दिवशी. ते पुऱ्या बघा किती गोल मगाशी ना वाटीने कापून घेतल्या एकदम मस्तपैकी बायकोने.
आधी मी लाटून लाटून घेतल्या.
पुऱ्या जमतात, तेल गरम करत ठेवलं आहे आणि ते छोलेची भाजी रेडी झालेली आहे, ते भात पण रेडी झालेला आहे. सर्व स्वयंपाक SK करते, व्हेज नॉनव्हेज ऑलराऊंडर झालेली आहे.
काजू बदाम कापून ठेवले, म्हणजे खीर बनवायची लास्ट, फक्त एंडिंगला दूध आले ना बाबांनी, तर मग खीर बनवून खीर बनवायची नैवेद्याला.
हां नैवेद्य.
आणि पुरी आधीच लाटून ठेवल्या सगळ्या, कारण की ना एक पुरी लाटा मग एक तळा, टाइमपास पण होतो आणि गॅस पण वेस्ट होतो त्याच्यापेक्षा. आणि आपण कुठून
तुला ना छोट्या कपड्यांच्या साड्याच भारी वाटतात.
मग तुम्हाला वाटतं मी साड्यांमध्ये राहू,
नाही नाही असं काही नाही, आपल्या घरात सर्व चालतं. आपलं घर एकदम म्हणजे फॅशनवालं आहे.
मला स्वतःला आवडतो, पण आता बाबू उठला ना मला जमणारच नाही असं असतं.
साड्या पहिली पोरे SKची. हो हो
कैसन बा गोल गोल माता.
बस बेस्ट. येस येस. असं वाटतं तुझ्यासोबत माझा पण उपवास झालाय.
हो ना बिचारे तुम्ही, म्हणून तर मी आधी नैवेद्य काढून घेते, म्हणजे तुम्हाला लोकांना जेवण वाढायला.
काहीच नाही खाल्लं मी. नाही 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 मी चाललो आता, मला जायचं आहे ऑर्डर बघायला.
ठीक हा, मग काहीतरी खाऊ तर झाला मला तर.
नको नको बस झालं माझं, काय नाही खाया प्यायचं आपलं काही नसतं एवढं. फक्त 1 तारखेपासून प्रॉपर डाईट करेल, पण त्यात पण आता आमचे 2-3 ॲड पेंडिंग आहे, ते करायचे आहे. इथे आहे काजू बदाम खीरसाठी आहे आणि छोटीशी पुरी देवाची किती मस्त केली आहे ना, चांगली वाटते. आणि इथे मोठ्या पुऱ्या किती मोठ्या गोल गोल आल्या बघा प्रॉपर.
तर माझ्या नवऱ्याला भूक लागली, ऑर्डरला खूप लांब चालले ते ॲक्च्युली, म्हणून मी बोलली आधी
वाशिंदला चाललोय.
नैवेद्य वाढून घेते आधी देवाचा आणि मग तुम्हाला थोडासा टेस्ट करून देते, ठीक आहे. टन तर पूर्ण तर रेडी झालेली आहे, मी साडी पण घातलेली आहे आणि आता थोडंसं परफेक्शन म्हणजे एवढं परफेक्ट मेकअप नाही केलं, बट थोडंसं मेकअप केलं लाईट लाईट. आणि आता हे गेलेत दुकानामध्ये, तर मी बोलली आता हळदी कुंकू स्टार्ट करूया. आधी बाबूला उठवते, त्याला खाऊ घालते आणि मग हळदी कुंकू स्टार्ट करते. त्याआधी तुम्हाला दाखवते मी, मला एकदम मस्त असे हॉल हँगिंग आलेले होते, ते खूप सुंदर असे हँगिंग आहेत. आता मी ट्राय करते का हे आपण आजच आपण लावून टाकूया दरवाजाला, मस्त वाटतं पण.
आणि हे पण एक वेगळ्या टाईपचे शुभ लाभवाले आणि खूप हेवी आहेत. तर हे दरवाजाला लावूया आणि हे तिथे आपण हे लावूया पूजेच्या इथे. तर चला मग.
ऑफिस आणि ड्युटी आहे. मेरे घर में आओ. चौथे पे जा रहे हो, बाद में नहीं
सांग.
दीदी तर पाय पडते. नको राहू दे माझ्या तिथे.
हो
तुला काय? बाबू बाबू, काय आहे बाबू, काय आहे? लहरी इकडे, लहरी इकडे.
घाबरतो अजून तो.
घाबरतो. ती बाटल घे त्याची. ती बाटल, बाटल, बाटल घे. दे इकडे. कोणी खाल्ली?
त्याशिवाय कोणी ओळखीचं नाही, तुम्ही
कार्टून बघतो का? कार्टून लावलाय.
ओळखत नाही ना, बाहेर निघत नाही तो.
त्यांचे फोटो मला असं वाटतं ते बोलतात.
कोण?
पटकन लक्ष गेला फोटोकडे.
सर्दी झाली, सर्दी झाली तुला? ती बघ काय आहे? हे चिंडू.
ऊ काय ते बघ गेम बाटली.
अय्यो, बाबूची बाटली आणि चालली आता. बाबूची गाडी कुठे गेल्या? सगळ्या गाड्या एक मिनिट.
ती गेली
याला ठेवायचं ना, कुठे आहे घरी?
त्याला सोडत जा माझ्या सवय नाही.
संतोष, काय संदीप.
आत्ताच गेले ऑर्डरला आज
हा, आज ऑर्डर असेल.
त्याला सोडत जा घरात, मी एकटीच असते.
हो, येईल ना तो.
तो हा आता अजून घाबरतो तो. नवीन आहे ना.
तो सगळ्याच्या घरी येणार आहे नंतर खाली सगळीकडे. आमच्याकडे ते स्वच्छ असतंय ना, तिकडे धावत येतो तो खेळायला.
नाही, दार उघड ठेवतो म्हणजे. हा.
तुला पण लावते.
नाही, अजून सवय नाही ना आमच्या.
हा, बघते बरं तुम्हाला.
आता आला. मगाशी घेऊन गेले, बघितलं बघितलं, ओरडायला लागला.
ये ये इथे.
लेन लेन
देवी अम्मा.
कशी येते ना, मी बोली चल, तर अजिबात आली नाही.
बस ये, बसते.
माणसं नाही असं
इथं का?
अर्ध्यांना हळदी कुंकूच आणले, अर्ध्यांना ग्लास आणले.
चालेल,
तुला नाही भेटले.
काही चालेल.
कोणाला काय पाहिजे का रेसिपी?
ए झाला बाई, मी चावलं तोंड होते, अर्धाच लागेल.
कोणाला काय पाहिजे?
नाही खाली कुर्ता पाहिजे.
मी ती
नाही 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 देत बाबा, नको नको म्हणा, नको देऊ.
नाही देते कोणाला काय.
नाही, आता जाऊ ना लगेच.
ए, बाबूची बाटल बाबा, बाबा शाळेत जाताना बाबूला ये.
तसं नाही
लांब म्हणता म्हणता यायचं का नको, यायचं नको.
त्याला वाटलं सर्दी झाली आहे ना त्याला उद्या
ते घर लहान पडायला लागलं, भाड्याने दुसरीकडे आलो.
व्हिडिओ करायला तेवढं पण ते मेहनत असते ना, संत्र्याला कपडे बदला, हे करा, बाकी काय नाही.
हा, मेहनत जाते.
घरातलं काय सगळं बाय माणूस करतच.
करतो पण अजून लहान पडायला
बाबू चाबू आला इथे. बाबू, बाबूचे खेळणे किती आहेत पडले बघ ना ते. उचलून आणा, उचलून आणा, उचलून आणा.
करते, व्यवस्थित करते, हे नाही.
याला गुलाब लावायला.
हा, आलेली माऊली पण सांगायला दीदी बची.
कुमारकीचे पाय पण 9 वर्षाच्या
हो.
ती खरी देवी आहे, खरी देवी ती.
जरा जरा सांगितलं, मला माहिती नाही. मागेच.
ये इथे.
पुढे
पुढे.
ती पण कशी हसते.
उसका
तिच्या पाया पडणं आमचं जरा.
हे घे, लेअर.
मी उसको बुलाया था, नहीं आई.
दादाला वरी बोलवायचं.
हाँ, अभी लेके आओ.
आला तो.
तो बनवली.
चला.
आशीर्वाद दे दीदीला, आशीर्वाद दे. ए, बांगडी कोणाची आहे?
कोमल झाला ना?
हा हा, झालं झालं.
किती किती आहेत?
या.
त्यांच्या होत किती आहेत? तीन तीन. नाही,
ही त्यांची मुलगी आहे.
मग
माझी मुलगी आहे, ननद नाही.
दीदी, मध्ये चालू केलं, मध्ये चालू करावं.
मोठी देवी अंबाबाई.
लेकी आता ह्या माझ्या.
आशीर्वाद हो.
ती लेक, ती लेक, ही दीदी लेक आहे. या नातू, यो नातू झाला आहे ना.
सगळ्या पोरी झाल्या काय? त्याची बस तुझी.
आम्ही जात आहे.
चालू केलं, मध्ये चालू केलं का?
अरे बाय बाय कर.
नाही, आपल्या समोर.
मध्ये चालू केलंय.
तरीन बघा, माझी साडी घातली आज, छान दिसते.
मागून मागून दाखव ना.
मागे देवीचा ब्लाऊज आहे.
आपल्या आमच्या समोर
ब्लॉग मध्ये निघली पाहिजे.
मी घालणार होती पण मला जमत नाही कामं करा, म्हणून हलकीच घातली.
आपल्या दोघीचा फोटो काढू ना. या की फोटो काढू आपण हिच्या दीदी.
तर गाईज, आता निघलो आम्ही
लक्ष ठेवायला सांगायला.
हा, सांगितलं ते समोर.
बिल्डिंग मध्ये हळदी कुंकू करायला बाबूसोबत.
राहू दे, समोरच आहे.
तर सगळं चाललो आम्ही, चला.
बाबा आहे समोर.
रिया, तुला काहीतरी सांगेन नंतर. रिया, आपण तिघी जण जाऊया.
स्वराज,
तुझी गाडी कुठे आहे?
स्वराज.
बाहेर काय पण.
बाबू, बाबू, बाबू बघ बाबू.
सगळ्यांना.
थांब थांब. तुझा फ्रेंड बघ.
दीदी,
काय?
इथे सगळ्यांना घेतले बिल्डिंग मध्ये.
कुठे फ्लॅश?
थांब एक मिनिट इकडे.
हे काढ हातात घे. ऐ दीदी, हे ठेवू का त्या तोंडात त्याला? बाबा बाबा, आमच्याकडल्या गाड्या भेटल्या आता. आम्हाला फक्त हे खेळायचं आहे का गाड्या? आमच्याकडे गाडी आहे, थार गाडी आहे आमच्याकडे.
रिया.
बसते बसते, तू घे. काय पडणार नाही ना? नाही, त्याला माहिती आहे गाडी कशी.
नाही, पण ते
परत साडीवरती कुंकू वगैरे लागायचं साडी.
काय रे? स्वराज, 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 स्वराज.
साड्या आणल्या माऊली.
पालखीच्या.
एकच कलरच्या आहे सगळ्या ना?
हा का?
पालखीच्या.
पालखी कुठल्या आपल्या?
मम्मी, मम्मी, मम्मी,
गावातून निघते पालखी एकविरा देवीची ना, 20
कधी आता?
ओय
जानेवारीला. म्हणजे 21 जानेवारीला इथून निघते, 20 जानेवारीला मिरवणूक आहे ना दुसरी.
मम्मू,
हा.
आता आम्ही दुसरीकडे आलेलो आहे.
बरोबर आहे, ते पण आहे.
तर बाबू फिश सोबत खेळतोय.
काय आपला हात लागतो पण आम्ही इकडे
हो, बरोबर आहे.
शरू.
काय हे बाय बाबा, यांच्याकडे सगळं आहे फिश.
आमचं इकडे किचन मध्येच होतं.
आणि ती काय ती बी बंद पडली.
बाबू बाबू, फिश किती चांगलं बघ.
काल अजून चार आणून टाकले.
बाबूला बी आणायचं फिश है ना? बाबूच्या चटईवर आहेत आमच्या फिश आहे, चिमणी आहे.
गावाला बरं लवकर काढलं बाबा.
आता एक वर्ष तरी उशिरा झाला.
होय.
आई.
हा.
यावेळेस चारच आलेत, नाही तर पाच येतात ना दरवर्षी.
काय ग?
जानेवारीत येते गुरुवार.
सारखं फिश दाखव आता.
तिथेच बसा आणि फिश बघा आता.
बाबा बाबा बाबा, फिश किती भारी इथं.
तुया काय झालं?
ते असेल.
इकडे आला.
चेहरे चेहरे नाही घेतले.
आता येईल बा आता कोमल मावशीचा. आता करा, कोमल मावशीला पण दाखवा. उभी राहा तिथे. जा ना मागे, हो ना मागे जा.
रियाकडे पण जायचंय. रियाकडे चौथ्या माळ्यावर का?
झाड मस्त मस्त वाढले.
दिसते कोमल मावशी दिसते.
कुठे? चौथ्या माळ्यावर आहे.
झाड मस्त वाढले ना.
किती मोठा बघ ना. कसला आहे?
बापरे.
आम्ही दिसले आमचं काय.
हा, वरून बघते झाडांची आवड आहे वाटतं.
काय
कोण यांच्याकडे झाडं किती
पारिजात.
जास्वंदी पारिजातक.
ते एवढे राहिले मोठे मोठे.
हो.
बापरे, फुलं येतात का?
तुम्ही बी होय, तुम्ही बी लावा पाहिजे, छान वाटत.
हा, पारिजातक.
हा ना, लावायचे ते ग्रिलचं काम करायचंय आम्हाला. आता मार्च मध्ये करेल. यांनी पण असं छान करून घेतलं ना हॉलमध्ये.
असं मच्छर बिच्छर काहीच येत नाही.
हा, जाळी वगैरे लावली. छान वाटतं.
नाही ना, आज लक्ष्मी आहे ना.
आमचा हॉल मोठा वाटतो का?
नाही.
का सामान आहे म्हणून?
तेवढा हा हा तेव्हा सेम आहेत ना.
एवढंच आहे ना, एका लाईनीत सेम आहे ना?
पहिला माळा तुमचाच आहे, पहिला तुमचाच आहे.
या लाईनीत. पण असं बघितलं तर मोठा
हो.
हा, तुमचा जरा मोठा केलेला आहे बिल्डरने.
वाटतो ना.
हा हा, म्हणजे तो
हा का? तेव्हा
त्यांना काय द्यायचं होतं,
स्वतःसाठी, तो
असं बघितलं तर मोठा वाटतो.
त्याला स्वतःला पाहिजे
स्वतःसाठी आहे ना,
आ
होता ना, त्याच्यामुळे
स्वतःसाठी पण.
हा का?
त्याने मोठा बनवलेला आहे तो थोडासा कन्स्ट्रक्शन.
हा, कन्स्ट्रक्शन बरोबर आहे.
बस झाला रिया सगळ्या बिल्डर.
सगळं कानामध्ये
हा? काय आमचं बी काढ ना. हा, खूप
आहे का नाही बघ, क्लिअर रडते. आपण म्हणतो का नाही रोज सकाळी
खूप जोरात आवाज येतो तिचा.
लय आवाज. म्हणलं बाई, रोज कोण रडतंय काय माहित.
लहर लढते ना.
खूप मध्ये मध्ये
बोलते ना ती जास्त त्याच्याबरोबर तो ओळखतो चांगला.
छान मांडले ना.
आम्ही इकडेच असतो सारखं.
स्वराज, स्वराज, फ्लँकीस कर स्वराज. ए स्वराज, हे बघ, हे बघ, स्वराज.
सगळ्यांची ओळख आहे.
तिसऱ्यावर जायचं आहे का आपल्याला?
पाणी.
आम्ही आता आलो 106 मध्ये.
पाणी.
तिसऱ्यावर
तुला घे घे. आमची गाडी लय हलती.
आपण जाऊ केव्हा तरी.
आयो आयो, आमची बी गाडी लय हलती बा. इकडे इकडे इकडे, आपल्या गाडी, आपल्या गाडी.
चला अशी वरती घे. काय रे स्वराज.
चला मग 20 तारखेला.
त्यांच्या गाड्या आहेत ना मग.
स्वराज.
माझे फोटोच येत नाही बरोबर, मी घरात पण नाही.
लय छान दिसतात.
स्वराज.
मागच्या वर्षी सुद्धा सांगते का कमी पडलं, 1000 मागवलेलं, म्हणजे अंदाज नव्हता. गावात पण कमी पडलं, मग इकडे पण दिलंच गेलं.
मम्मी केला.
यावेळेस.